हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
चुकली मम्मा.
तर सकाळ सकाळ बघा पिलूने मेकअप कसा केला आणि छान छान.
चुकली मम्मा हिरा काढते.
काय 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 काय?
काय
अहो, ह्यातलं शिला कुठे येतं रिमोटच्या? पिलू, रिमोटच्या शिला कुठे येतं?
काय?
अय्यो, आता काय खरं नाही, आता मार मिळणार तुला, खराब होणार आता. कसला लुक केलाय तू आज पिलू? कोणता लुक केलाय?
मी केला परी दीदीचा.
अरे बाळा, इकडे बघून सांग ना, दिसत नाही. कोणता केलाय?
परी दीदीचा. मी केला चिंकीचा.
हा, आद्याने कोणता केलाय? आद्याने कोणता लुक केलाय? <laughs> साधा लुक केलाय म्हणून साधा. बरं बरं, असू दे असू दे, नको येऊ नको येऊ पुढं, असू दे, बस तिथंच. तर पिलू आणि अनु बघा असे खेळतात शाळा शाळा. आले आले अभ्यास करायला लागलेत है ना. गावाला गेल्या होत्या, गावावरून आले आले असा अभ्यास करतात छान छान. इथं वही, पेन, पुस्तक, रिमोटच्या शिला पण नाही आहेत, रिमोट पण घेतलाय खेळायला. तर हे बघा
मम्मा, तुझ्या मागे बेबी बघ काय करताय.
अनु पण अशा अभ्यास करते बघा छान छान. अनु, तू कोणता लुक केला आज?
इंग्लिशची मराठीची बुक.
ती काय आहे ह्याच्यात?
आणि मी इंग्लिशची राहिली बुक. तुझी परीक्षा बुक काय लिहितं?
आद्याला नाही घेत का तुम्ही खेळायला?
इंग्लिशचीच आहे.
अरे आद्याला पण घ्या ना खेळायला. ए पिलू,
ये.
आद्याला पण घ्या ना खेळायला. आद्याला कोण घेणार खेळायला? तुम्ही दोघीच खेळताय ना?
बुक.
नको देऊ तिला, ती फाडते बुक. नको आणू, नको, ती फाडून टाकते, पान काढते ग, फाडते ते. ए माकडू, बघ पिलून किती अभ्यास केलाय बघा. एकटीन केला अभ्यास. छान छान अभ्यास केला, छान छान, एक नंबर, एक नंबर अभ्यास केला. गावाला कसं करमलं का गावाला मग तुला? पिलू, तुला गावाला आवडलं?
मला लयच आवडलं. मला तर एवढंच आवडलं.
गावाला आवडलं? केवढं आवडलं गावाला?
मला थोडंसंच आवडलं.
अगं मायशो ना. अनु, तुला किती आवडलं गावाला?
लाईक लाईक.
बापरे, छान होतं का? आणि मटण किती खाल्लं जत्रेच्या? जत्रेचं मटण खाल्लं का? नाही खाल्लं? तुला दिलं नाही? दिलं नाही मटण तुला? आ?
मी खाल्लंच नाही मटण, फेकून दिलं.
अरे बापरे, का तसं केलं? आवडलं नाही?
थोडंसं आवडतं, थोडंसं खाल्लं, बास केलं.
हा.
भात पाहिजे होतं, भात मागितलं तो बी बास. मटण मागितलं, मटण बी बास.
अगं मावशी, अरे सोना, असं.
हा. मी नाश्त्याला वडापाव भाजीच खाल्ला गावात.
अगं मावशी, नाश्त्याला काय दिलं तुला ते?
मी छुकली चांगले छुकली.
हा.
तुला बोलवलंच नाही मला.
कुठे बोलवलं नाही तुला?
आईच्या पुढे बसली होती, आईच्या.
ते लोक बकरी काढताना आई अशी करत होती.
हा. <laughs> कसं मला नाही माहिती कसं केलं होतं
केलं होतं ना माझ्या. आटपाडीला जाऊ.
मग?
आटपाडीला आलं.
हा, कसं केलं होतं? अंगात आलं होतं का?
हा, आई लढत होती खोटं खोटं, मी म्हणलं खरं.
कसं? हा.
आई म्हणत होती खोटं.
बरं, मग कसं केलं?
पण खरंच पाणी निघतं वाटतं.
हा.
मग मी असं वाटलं खरंच वाटते.
हो, कसं करत होते ते?
हा, मी करून दाखवलं होतं ना आटपाडीला.
मी नाही बघितलं. तू मी नाही बघ.
ते याद आलं का नाही?
हा.
आलं.
काय?
मी आटपाडीला करत होती,
मी नाही बघितलं कसं करत होते.
असं करत होती आणि असं असं.
हो. हा. बापरे. होय पिलू, तू नाही बघितलं कसं?
आठवलं
हा, आठवलं आठवलं. Okay okay.
आता पिलू.
पिलू कसं करत होते आटपाडीला?
हा, पण मी आटपाडीला मटण बघितलं होतं, पण रक्त निघत होतं.
बापरे, कशातून?
तर बघितलं होतं गड कापलं.
कोणाचा?
हे थोडीशी बकरी झाली आता त्याला
बकरीचं. बापरे, तू का नाही मग बकरीला पकडलं?
पप्पांनीच पकडलं आणि बेबीने वरून शिशी गई
हो. बापरे, मग नाही मटण खाल्लं बकरीचं?
ना.
का? का नाही खाल्लं तू?
मला आवडतं
का आवडत तुला
बकरीचं.
बकरीचं मटण? आणू, तुला पण मटण आवडतं, का नाही खाल्लं मग तू? करमलं का गावाला?
मला ते शिशी करते व काय होते.
हम्म. बोल तू.
शिशी आले, चिची आले, चिची चिची.
ए, तुला करमलं का गावाला?
नाही.
तुझे फ्रेंड कोण कोण होते तिथे? पिलू, तुझे फ्रेंड कोण कोण होते तिथं? दीदी कोण कोण होते? छोटे छोटे दीदी. आ बघ, पिलूचा अभ्यास चाललाय बघा, एक नंबर अभ्यास हो का. पिलूने लगेच अभ्यास केला बघा. अशी आमची पिलू हुशार आहे बघ, करते अजून बघा. काय काढलं ग बाळा?
काय लिहिते बघ.
काय काढलं ग सोना?
इंग्लिशची मराठी.
इंग्लिश?
नाही,
मग
हे लिहिले इंग्लिश मराठी.
काय काढ? हा, इंग्लिश मराठी लिहिलं. बर, ओके.
मी काय लिहिते?
हा, तू काय लिहिते? काय लिहिते तू? तर अनुचा पण अभ्यास चाललाय. आले आले.
मम्मा, मी हे लिहिलं.
काय?
के वाचायचा.
ग्रेप्स म्हणजे द्राक्षे.
हा,
ओके, राईट. आणि दुसरं काय? अननस आहे का? पायनॅपल.
थांब काढते.
काढच ती बॅग काढायला लागेल.
कुठं बॅग?
थांब, बघ तिकडं.
होय. बाळा, झालं का अभ्यास तुझा?
अजून इथूनच राहिलाय.
अरे बापरे.
झालाय.
हां.
आणि हे इकडं.
ओ, ही लाईन झाली, ही लाईन झाली इथपर्यंत. आता इकडचं चाललंय है ना? एवढा अभ्यास करते तू. मग डोक्यावर टावेल का घेतला ग सोना?
खेळ आहे.
खेळायला होय?
ॲपल.
हा, ॲपल. अरे वा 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 वा. तर खूप छान अभ्यास करते दोघी जणी आणि आद्याची तर लुडबुड चालली त्यांच्या अभ्यासामध्ये, है ना ग?
मग त्याचं नाव काढ.
बरं, ओके. याचं काय काढायचं नाव?
बघ इकडून सुरुवात आहे, इकडून सुरुवात. करायचं.
अरे, खाली जागा नाही ना, मग तुला ओळखू येणार नाही ना.
हे बघ, खाली आहे ना एवढी जागा.
बर, कर कर ग माझ सोना.
मी तुला परत काढून देते ते बघून.
बरं. ए, चला, बाय बाय करा.
Bye bye.
अरे बापले, बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अनु, बाय बाय.
Bye bye.
हा, चला, बाय बाय.